शासकीय बंगल्यांचा वापर केल्याने नोटीस बजावण्यात आलेली आहे. बाबा आत्राम आणि विजय वडेट्टीवार यांना सार्वजनिक बांधकाम विभागाने नोटीस बजावली आहे. शासकीय निवासस्थान तात्काळ खाली करण्याचे आदेश यावेळेस देण्यात आले आहेत. या संदर्भात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
लोकसभा निवडणुका जाहीर होताच आचारसंहिता लागल्या. या आचारसंहितेचं नागपुरात शासकीय निवासस्थानी उल्लंघन करण्यात आलेलं आहे. आचारसंहिता लागू असताना राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि मंत्री बाबा आत्राम यांनी शासकीय निवासस्थानाचा वापर केल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे आचारसंहितेचं उल्लंघन करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे या दोन्ही नेत्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. त्यामध्ये तात्काळ शासकीय निवासस्थान हे खाली करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच आचारसंहिता लागू झाल्यापासून तर आतापर्यंत जितके दिवस तुम्ही शासकीय निवासस्थान वापर वापरले आहेत तितके दिवसाचं प्रति दिवस पाच हजार रुपये प्रमाणे तुम्हाला भुर्दंड भरावा लागेल अशी ही माहिती देण्यात आली आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.